नमस्कार, आपण पाहत आहात four K digital news channel. महानगरपालिकेचे माजी नगरसेवक आणि भारतीय जनता पक्षाचे कामोठे मंडळ अध्यक्ष श्री विकासशेठ घरत यांच्या वाढदिवसानिमित्ताने छाबा फाऊंडेशन आणि मातोश्री मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या सौजन्याने कामोठे येथील भाजपा कार्यालयात एक आरोग्य शिबिर आयोजित करण्यात आले. या शिबिरात विशेषतः मोफत कॅन्सरची चाचणी आणि सोनोग्राफी सेवा देण्यात आली. छाबा फाउंडेशनचे अध्यक्ष श्री दामोदर चव्हाण यांनी याबाबतची माहिती दिली. कार्यक्रमाच्या उद्घाटनास आमदार श्री प्रशांत ठाकूर, माजी नगरसेवक डॉक्टर अरुण कुमार भगत, माजी नगरसेवक विजय चिपळेकर, माजी नगरसेविका हेमलता गोवारी, रवी गोवारी, हरजिंदर कौर, हॅपी सिंग, विद्या तामखेडे, विद्या कांबळे, अल्पेश माने, सुशील शर्मा यासारख्या मान्यवरांनी उपस्थित राहून श्री विकासशेठ घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. शिबिरात सन्माननीय व्यक्तींनी आपले समर्थन आणि आशीर्वाद दिले. बर्थडे बॉय श्री विकासशेठ घरत यांनी या उपक्रमात सहभागी झालेल्या सर्व मान्यवरांचे आणि उपस्थितांचे आभार मानले. या आरोग्य शिबिराचे आयोजन स्थानिक नागरिकांसाठी एक महत्त्वपूर्ण उपक्रम ठरला असून त्यात सहभागी होणाऱ्यांना मोफत आरोग्य तपासणीसह अनेक सेवा दिल्या गेल्या.
विकास घरत यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देताना त्यांनी कामोठावासियांसाठी स्वतःच्या वाढदिवसाला शुभेच्छा देणाऱ्यांना आरोग्यमय असं रिटर्न गिफ्ट दिलेलं आहे, त्याबद्दल मी त्यांचं मनपूर्वक अभिनंदन केलं आहे. कामोठ्याचे आमचे सर्व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते, आमचे अध्यक्ष, जिल्हाध्यक्ष अविनाशजी कोळी, आम्ही सारी मंडळी मिळून त्यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा देतोय. आणि ज्या पद्धतीने विकास घरत यांनी या कामोठा परिसरामध्ये सर्वसामान्य नागरिकांच्या अडचणी दूर करण्याच्यासाठी प्रयत्न केलेले आहेत, त्यांना जास्तीत जास्त सुविधा देण्यासाठी पनवेल महापालिकेच्या माध्यमातून, महाराष्ट्र शासन, केंद्र शासनाच्या माध्यमातून जे जे करणं शक्य आहे ते करण्याचा प्रयत्न त्यांनी केलेला आहे. त्यामुळे विकास घरत यांच्याविषयी समाजामध्ये आणि विशेषत्वानं कामोठ्यामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीच्या सदिच्छा आहेत आणि त्या सदिच्छांचा आज त्यांना वाढदिवसाच्या दिवशी स्वीकार करत असताना पुन्हा समाजाला परत द्यावं असं वाटतं, त्याबद्दल त्यांचं अभिनंदन. धन्यवाद.
एक सामान्य कार्यकर्ता, पनवेलचे नगरसेवक, भाजपाचे कामोठे शहराचे अध्यक्ष, ही सगळी ऊर्जा ते म्हणतात प्रशांतदादा जर इतके धावत असतील, आम्ही त्या पद्धतीनं धावण्याचा आम्ही प्रयत्न करतो. ह्या कार्याला साधारणतः काय काय भावना?
मी मगाशी भाषणामध्ये बोलत असताना हे व्यक्त केलं की वयाच्या त्र्याहत्तराव्या वर्षी माननीय पंतप्रधान नरेंद्र मोदीजी इतकं काम करू शकतात, न थकता काम करू शकतात, तर आम्ही तर त्यांच्यापेक्षा वयानं कितीतरी मागं आहोत आणि त्यामुळे त्यापेक्षा जास्त ऊर्जेनं काम करत राहणं. आणि सगळ्यात महत्त्वाचं काय आहे की देशाचे पंतप्रधान आज काम करतायत, भारतीय जनता पार्टीचं आम्ही काम करतोय. पार्टी सांगते राष्ट्रप्रथम, पार्टी नंतर आणि शेवटी स्वतः. तर या भावनेतून जर आम्ही येणाऱ्या प्रत्येक क्षणाकडे पाहत राहिलो तर त्यातून समाजासाठी करण्यासारखं खूप काही आहे. आणि मला आनंद आहे की या रस्त्यावरती भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी, कार्यकर्ते चालायला लागलेत आणि म्हणून अशा पद्धतीनं जबाबदारी काम जबाबदारीनं काम करणाऱ्या विकास घरत यांच्यासारख्या एका कार्यकर्त्यावर कामोठ्याची आज शहर अध्यक्षपदाची जबाबदारी आहे आणि मला खात्री आहे की या जबाबदारीला सुद्धा ते अतिशय चांगल्या पद्धतीनं न्याय देतील.
सर, भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून एक चांगला उपक्रम कार्यकर्ते राबवत आहे. काल बाळासाहेब पाटील यांचा वाढदिवस साजरा करण्यात आला, त्यांनी चांगला उपक्रम राबवला. आज विकास घरत त्यांचा वाढदिवस आहे, चांगला उपक्रम राबवला. जनतेची मागणी आहे की भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांचा रोज वाढदिवस हो आणि चांगले उपक्रम राबवून कशा प्रकारे तुम्ही कार्यकर्त्यांना आव्हान करता?
वा वा, धन्यवाद. भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांचा रोजच कोणा ना कोणाचा तरी वाढदिवस असतोच आणि त्यामुळे सामाजिक भावनेतून काम करण्याच्या साठी आम्हाला ही प्रेरणा मिळत राहते. निश्चितच आनंद होतो की अशा पद्धतीनं समाजाच्या आपल्याला उपयोगाला येता यावं. वाढदिवस एखाद्या दिवशी नसेल पण त्या दिवशी भाजपचा कार्यकर्ता समाजासाठी काम करत नाही असं घडत नाही. फक्त वाढदिवस असेल तरच काम होतं असंही करत नाही. आणि त्यामुळे ज्यावेळेला आपला वाढदिवस आहे, आपल्याला लोक सदिच्छा देत आहेत, त्यावेळेला समाजासाठी काहीतरी काम करण्याची प्रेरणा निर्माण होणं, मला असं वाटतं की अशी भावना निर्माण होणं हे सुद्धा एक खूप मोठं अशा पद्धतीचं यश आहे. याला कृतीत उतरवण्याच्यासाठी कार्यकर्ते काम करतोय, त्याचं मला आनंद आहे. Thank you.
काय सांगणार आज विकास शेठ वा यांचा वाढदिवस आहे, याबद्दल आपण काय बोलणार?
आज विकास शेठ घरत यांचा वाढदिवस. सर्वप्रथम मी त्यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. आज विकास शेठ घरत यांच्या वाढदिवसानिमित्त छाबा फाउंडेशन ट्रस्ट आणि मातोश्री मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल यांच्या संयुक्त विद्य विद्यमानाने आज भव्य आरोग्य शिबिर बी जे पी कार्यालयामध्ये भरवलेलं आहे. आणि त्या शिबिरामध्ये कॅन्सरच्या चाचणी, त्याच्यानंतर free sonography, free E C G करण्यात येत आहे. आणि मी सर्व कामोठेकरांना आवाहन करतो की आपण जास्तीत जास्त संख्येने येऊन याचा लाभ घ्यावा. आणि खरंच विकास घरत यांच्याबद्दल बोलायचं म्हणलं तर गेली दहा वर्षापासूनचे आम्ही मैत्रीचे संबंध आहेत. आज मी बी जे पी पार्टीमध्ये सामील झालेलो आहे. प्रत्येकाच्या सुखदुःखामध्ये विकास घरत साहेब उपस्थित असतात. तुम्ही जर बघितलं कामोठ्यामध्ये विकास घरत म्हणल्यानंतर प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन ते देत असतात. त्यांना जेवढा जमेल तेवढं ते काम करत असतात. चोवीस तास ते काम करत असतात. आणि जसं की आमदार साहेब प्रशांत ठाकूर बोलतात की भाजपाला युवा नेतृत्वाची गरज आहे, तसं कामोठेला एक युवा ने नेतृत्व म्हणजे विकास घरत साहेब हे अध्यक्ष जेव्हापासून झालेले आहेत तेव्हापासून सर्व कार्यकर्त्यांमध्ये एक उत्साहाचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि आज त्यांच्याबरोबर आम्हालाही काम करताना खरंच खूप ब चांगलं वाटतं.
विकास शेठ घरत कामोठे भाजपचे अध्यक्ष झाल्यापासून एक बी जे पीमध्ये एक नवचैतन्य निर्माण झालेलं आहे. याबद्दल आपण क कोणत्या दृष्टिकोनातून बघता, काय सांगणार आपण याबद्दल?
बघा, कसं आहे की जेव्हा तरुण नेतृत्व जेव्हा पुढे येऊन एक लीडरशिप लीडर म्हणून काम करत असतो तेव्हा आमच्यासारख्या कार्यकर्त्यांना एक ऊर्जा भेटत असते. आणि विकास घरत साहेबांचं जर तुम्ही काम करण्याची जी स्टाईल बघितली तर ते जागच्या जागेवर प्रश्न सोडवण्याचं ते काम करत असतात. त्यामुळे कोणताही सा समाजातला छोटा से छोटा माणूस जर त्यांच्याकडे जेव्हा जातो आणि त्यांच्या प्रत्येक प्रश्नाचं सोल्युशन देण्याचं काम विकास घरत साहेब करत असतात.